करत होता. एक सिव्हिल दावामध्ये त्यांनी स्टे घेतलं होतं, इंजंक्शन घेतलं होतं. त्याच्या विरोध ते पार्टी विरोध पार्टी असलेला ते त्यांना त्यांच्यावर हल्ला करायचे ते प्रयत्न करत होता. त्यासाठी ते पोलीस स्टेशनमध्ये पण आम्ही कंप्लेंट दिलं होतं. तरी पण तारीख 23/3/2025 संध्याकाळी 6:30 वाजता हे विनोद पाटील त्यांची गाव रामदुर्ग तालुकाची चन्नापूर तांडा आहेत, ते गावाला गेलं होतं. त्यावेळी ते अपोजिट पार्टी एक 20 माणसाची एक ग्रुप करून ते विनोद पाटील त्यालावर तलवारचे आणि कोयता घेऊन त्याच्यावर हल्ला केलेला आहे. त्याच्याबरोबर त्यांची फॅमिली मेंबर टोटल 9 जणांच्यावर त्यांनी हल्ला केलेला आहे. त्यासाठी सगळे सिरियस आहेत. बागलकोट गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये 4 माणूस ॲडमिट आहेत आणि एक 2 माणूस प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये इंटेन्सिव्ह केअर युनिटमध्ये ICUमध्ये ॲडमिट आहेत. त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट पण दिलेलं आहे.